चल.
पप्पा नांगर घेऊन येतात ते बघा, नांगर आणतायत ते. ना
नुसती रशी बांधतो त्याला मोरकी लावतायत कचऱ्याला. हो हो, हळूहळू हळू. हो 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 हो. कचऱ्याला मोरकी लावलेली आहे, चालाय पाहिजे म्हणून.
अंदाज दोकान तिकडे ठेवाच काय
हो हो, काय आणलंय तर तू साईड लाव, वर जा.
तुझ्या पाठीकडे हाकल जाते.
हा.
सबस्क्रायबर बरेच म्हणतात ना, आमचा लोटू लोटू म्हातारा झालाय, बैल जरा बदला नांगराला, त्याला आता आराम द्या.
अजून
त्यामुळे त्याचं ऐकून आम्हाला ह्या बारके वासराला शिकवतो. तर बघू जरा चालला तर ह्याला शिकवायची.
कचऱ्याला शिकवायचे. चले मस्ती नको करू. काठी हातात द्या माझे.
काठी हातात घे, नाही मारा येईल तो.
तू धर त्याला, काठी द्या मला. तुला लांब ठेव.
ही काठी घे हातात, डोक्यात घालायची लगेच.
सावकाश. <laughs> कुठे खाली जाता? थांब थांब. <laughs>
ए पडू नको, पळायचं नाही, चलू.
मरू दे.
अरे अगं त्याची ही करायची आहे म्हणून असं धर तर धर
जाकाले काय? अच्छा, हे धरते. एक मिनिट.
धर. नाना चालेल काय? चालेल, <laughs>
असू दे, नावा नवराय. मारू नको.
मारू नका,
मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही.
हळूहळू घ्या,
ताकद किती आहे त्याच्यात?
हळूहळू घ्या, मारू नको, ओढू नको. नवीन हा आमचा लोटू म्हातारा झाला नाही, त्यामुळे आता ह्याला शिकवायचे.
पप्पा नांगर घेऊन येतात ते बघा, नांगर आणतायत ते. ना
आता काढलाय तर लोटूला आलाय पाहिजे, त्याशिवाय नाही चालणार.
थांब,
हा नको करू.
बैलाला शिकवणं म्हणजे डेंजर काम आहे लय, एवढा सोपा नाही.
चले
प्रीतम, त्या माणसाची ना खुर्ची आणशील का? आता दिला ना तुझी. ए खुर्ची आण
चल चल चल.
जा, खुर्ची आण माणसाची आहेत ना.
काटूला ये.
हो
लोटू शिवाय पर्याय नाही.
बा पाय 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 पाटी पाय पाटी पाय.
आता ह्या लोटूला आणलेले, त्याच्यासोबत चालेल तो. आमचे जेवढे बैल शिकतात ते लोटू सोबत शिकतात.
लोटू शिकवतो ये सर जरा.
लोटू शिकवतो. थांब, काकीला पाठवतोय. अक्षय जा त्यांना शिकव जरा थोडीशी.
जोडी चांगली दिसते मी.
नको बा.
<laughs>
हा, तू ना ते.
आमच्या कसराला शिकवायची कारण लोटूला आराम भेटेल म्हणून. तर आता शिकवणी चालू आहे. व्हिडिओ बघा पूर्ण आणि एन्जॉय करा.
हा
जम जमला तर जमला, नाही तर माझं समाधान तरी होईल. बघ घेतलेली बाय. हो
ओ ओ असा गुण गुण आणतो मारायची नाही. ये ये ये
ही बघा मदत करते तुम्हाला.
लोटला घे पुढे, लोटला पुढे घे, घे पुढे, लोटू लोटला पुढे घे.
वडू नको, वडू नको, वडू नको.
चल
लोटला पुढे, लोटलं घे. मग तू लोटलं पुढे. तो चालल्याशिवाय नाही हा पुढे यायचा.
ये
हे पुढे जर याला
ये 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 ये
चालेल चालेल.
तू वडू नको, वडू नको.
हा त्याच्या लोटू चालतोय त्याच्या, त्याला बघून हा चालेल.
फिरवता मी. लात मारी
फिर लोटू
ई सर ई सर ई सर लोटो ई
लोटू लोटू लोटू
लोटू लोटू फिर लोटो
लोटी.
हे लोटो ही
असू दे.
मग वर वर लोटलो लोटलो चालू दे.
लोटू लोटू. हा, लोटूला चाल चालला की चालेल तो.
हा
ये ये
ये.
हा शाबास, गुड बॉय. मस्ती नाही, मस्ती नाही. लोटलो वडलो नाही नाही.
हे लोटूला फिरव.
ही लोट ही शाबास.
हो, जीव घेऊन पळत आहेत.
चांगला चालतोय.
हा चालतोय
सवय लागली ना की चालेल.
का शेल्डीत ना तो हे आणूया शिकवायला.
जर रोज घ्या या.
<laughs>
हा पहिला शिकवतो सगळ्यांना. हा इकडे सर.
हा लोटू बैल आमचा. ती लोक भरपूर म्हणत होती त्या लोटूला आता ठेवा, आराम द्या, म्हातारा झाला तो.
फिर हो ये
काय लोटू लोटू.
चाल ये
अरे तो चालतोय की,
लोटू मुलं बाबा खुश झालं.
ये ये
चल
ये मांबोन खाली तुला भरपूर. ये ये
चालास की तुझी सेवा भरपूर वाढेल.
दहा राऊंड मारू दे.
<laughs>
ई सर लोटो सर लोटो नको शेपटी नको.
मान कशी लावतो हो ना,
ए बाय हात कर.
मान कशी लावतोय.
<laughs>
ये ये नाही वडीत नाही,
ढिली सोड, ढिली सोड. ये
चार पाच अशा गोल मारला ना.
बसत नाही.
हाताला फेस नको तुझं.
नाही ना,
अरे बसत नाही.
सर लोटो
बसायच नको,
हा
बसाय नको फक्त.
बसायला नको, बसायला की तो
बसला की संपला विषय बैलाचा.
तो प- पागलत नाही.
पप्पासनी मी दोघांनी बैल शिकवलेला आहे तेव्हा. फक्त तुझ्या हाताला पिल नाही.
चल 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 चल
आय, लात मारतोय.
चल.
लोटू, तुला काय आला? त्याला एक टपाटा द्या.
ई सर लोटो.
अशा दहा जरी खेप पप्पा नो, मला वाटतं त्याला अशी रोज घ्यायला पाहिजे.
थोडा दिवस रोज हा
हा आजचा पहिला दिवस आहे.
ये ये
असं चालतोय, बसला नाही म्हणजे चालला.
नाही
ये ई सर लोटो, सर लोटो, सर लोटो, लोटो सर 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 लोटो.
चल.
हो दे.
ये
हे मस्ती करणार.
ये ये
त्याला टपाटायचं पण नको, त्याला नको.
अरे ते लो ना ना
टाकला तरी होईल पुढं.
ये. नाही, तो येतो बरोबर.
मग तो कुणाला हा चालतो बरोबर. जोपर्यंत हा नाही चालला तोपर्यंत नाही चालत.
मम्मी, ते शेल्डीचं बघ बैल शिकवायला यायचं ते कोण ग?
नंतर तुला सांगेन संध्याकाळी.
पप्पांना माहितीये ते म्हातारं यायचं, म्हातारं.
प्रश्न आहे हा. चल.
ई सर लोटो, सर लोटो.
हा
पाय तुम्ही पाय सांभाळा.
बेलसईतलं ते म्हातारं बा असायचं.
ये.
बडबे, हा बडबे.
बडवे शिकवलं.
बडबे ना बोलू मम्मी बैल शिकवायला.
वहिनी का फोन जवळ येत.
आय बघ, हाय बघ, कसं चालतंय बघ.
हा
वहिनी इथे ये. आपण नांगर घेऊ.
आधी नाही. ये बाय, ये बाय, ये
काय पप्पा म्हणतायत आण.
जरा खेपाचा मारू दे पप्पा. नो
ये बाय, ये ये ये
अरे नाही बसत तो.
चिमटी नको जास्त जो- जोरात नका मारू.
नाही माझे कुठं दोन तीन मारले त्याला.
ये ये
त्यामुळे कसा लागणार मारशी.
असू दे, काय नाही.
ये.
बैला काय शिकवशील मग? अरे काटे बिटे लावतात.
अरे उद्यापासून तुला आंबो आण रोज ये बैलांसंग.
उद्यापासून लाड तुझे.
म्हणजे एवढं नांगर ना.
आधी आधी जा.
थांब आधी थांब.
ई सर लोटो, सर लोटो.
सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे.
सरळ सरळ ये.
पुढं.
आण पुढं बाजा पुढे.
चाल असं आहे.
इकडे ये.
तुला पण जरा जरा.
आता बघ काय वहिनी सिक्स अँगलला आहे ना? अँगल कुठला आहे?
नाही, वन.
आवाज सिक्सला घ्या.
ई सर सर लोटो.
हा काढ.
बाय लहान लहान.
त्यांना चाल म्हण, चाल म्हण,
चला ये
वहिनी सिक्स सिक्स.
थांबू नको,
ये.
हा
ई सर लोटो, सर लोटो, सर लोटो.
थांबू नको म्हण, थांबू नको,
मस्ती नाही रे केला. ये
नाही, अजिबात नाही. मला वाटलं बाबा तू चालेल म्हणून.
हा मारा ये तुला.
तो त्याला काय ना चालेल बरोबर.
बाय लांब उभी राह.
मगाशी पडला तुझं.
ये सर लोटो, सर सर लोटो,
चल
सरळ कर, सरळ कर. अरे काजूपर्यंत
सर लोटो, सर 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 सर
चल चल.
थांबू नको म्हण, थांबू नको.
सर सर. थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबू नको.
एकदा पण रोज गेला आता.
ई सर
अभि सरळ घे पुढं, जा पुढं.
मम्मी शाळा हिच्याची दे.
वहिनी कॅमेरा हाताला.
मान बघ कशी लावतो बाबू, मान बघ.
नाही,
पप्पा नांगर घेऊन येतात ते बघा, नांगर आणतायत ते.
वडील
आणतो आण.
बाबू पण
काय मारणार ना.
बघतोय.
तिकडे जा.
नाचू द्या नांगर.
काय ना काय
सांगतो ना.
तेव्हा त्या डोक्याने हात फिरवतो.
येऊन जा.
चल.
ई सर सर सर
काय राहू दे, असू दे, तुम्ही नांगर घेऊन नका.
हा, असू दे असू दे.
सर लोटो ये ये ये.
कसा चालतोय बघा, मान लावला नाही बघ अशी.
अं. अंगाला हात लावून घेत नाही.
अहो माझा हा बैल आहे ना लोटू, हा सगळ्या सगळ्यांना शिकवतो.
येऊ नको पुढं. <laughs> तुला सांगतो, येऊ नको.
हे नाही येत नाही येत,
हा माझा बैलच लवकर.
ए बा, ते सबस्क्रायबरचा ए ते लोक बोलते त्यांना पण सांग, म्हणजे कमेंट मध्ये उत्तर मिळून जाईल.
तो शिकवतो. हा हो
मला तो कंटाळा येतो,
का भरपूर माझ्या व्हिडिओवर लोकांच्या कमेंट्स असायच्या की बैल म्हातारा झाला आता हा, म्हणून त्याला आराम म्हणून
कमेंट कमेंटला उत्तरच देत नाहीत.
या या या.
या आमच्या कचऱ्याला शिकवतोय आणि चांगला चालतोय पण. बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये.
आता
पाहिलं, आज पहिलाच दिवस आहे.
आणि आजची व्हिडिओ कशी वाटते ती पण सांगा. पहिलाच दिवस आहे याचा, त्याला जरा रोज बाहेर घेणार आहे चालवायला.
एवढा चालला ना भैया भाऊ घरात.
ए बा बोल त्यांना, मग त्यांना मग तुम्ही बोलल्यानुसार आम्ही लोटूला आता आराम देत आहोत.
नांगरावर आता नांगर लावून शिकवतो. हो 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 इकडं दादा पण आला आमचा बघा. आणि तो ना आहे, हे हाय करा, बाय हाय करा.
वा वा बाबा, होय तू नसलास ना तरी मी पप्पाच मी नेऊन खाल्ल्या तोंडात त्याला वाशी वाशी नेऊ नेहमी.
वहिनी पण आहेत. हा हो
दादा आता आता थोडस चालव नाही की तुमचं मत द्या,
अक्ष आता अक्षय वापस आले तेव्हा
सहकार्य.
मत द्या, चालेल का नाही पुढं?
भारी वातावरण पण बघा कसं भारी
हा
चालणार.
हा बसला नाही तो.
<laughs> हो अक्षय वापस आलेले आहेत.
हे चालू आहे, चालू ठेव.
मग आपण भाऊ किती पाड झालं वाड्यात.
पप्पा मान चांगली लावतो.
मान चांगली लावतो.
पप्पा आला नांगर येऊन तेव्हा
बा
एवढा मार्क आपल्याला वाटला चालणार नाही.
दुपारी पण.
चा
आलो तो
नाही कुठं आलो रे बघ
बुरग्या हो
बुरग्या नाही कसऱ्या बुरगा तो नाही तो वेगळा
असरे
दादा, व्हिडिओ म्हणून पप्पा मला आपलं चला शिकू, व्हिडिओ तर होईल, शिकला तर शिकला.
बैल.
बाबू
असे व्हिडिओ चालतात जास्त.
गप
एसन टावायची व्हिडिओ टाकली होती, लय चालली व्हिडिओ.
गप गप.
दे दे ते काढ.
मान लावतोय जरा चांगली.
मान चांगली लावतो.
बैल बसला की संपला विषय, तो काय नाही उठत नाही.
ते गिर गिर हे कोण गाय कोणाची?
बा अजून जरा लांब ना रे तिथे.
ही पपण्याची गाय, पपण्याच्या गाय ते.
हो
ए ये ये
दादा चालेल,
ई सर लोटो, ई सर लोटो.
दादा चालेल का?
हो हो सावकाश सावकाश
तुला पण जरा जरा शिमटी लावा.
जरा चांगलं झाडावून मारा.
लोटो.
जाऊ दे, हे पुढं
नवीन नाही पण तो चालेल.
पप्पा ना हलका हलका नांगर मार.
ए वरती नको जाव,
नाही त्याला वाटेल काय जड जड देतात.
त्याला कसा वाटेल? चल.
असं असं स्ट्रेट पकडा फोन.
हा
असं नाही, असं असा पकडायचा.
हा
हो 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 सावकाश सावकाश उंडऱ्या कसा आवाज ये.
अंग्रामदा, अंग्रामदा, पहिलाच दिवस आहे, चालेल ना?
सावकाश.
नाही आता चालला.
हा
चालणार चालणार.
होय होय होय.
नाही तेच म्हटलं जरा प्रयत्न तर करू, बघू.
ऐकलं
झाला.
अब्बा, चाललं समजतो.
बाय त्यांना हे कर, ए बाय, होय हा त्यांना म्हण, हा चाल पुढं चाल चाल, थांबू नको.
काय चल पुढं.
हा
थांबू नको नको थांबू.
हो हो चालेल.
किती हुशार आहे.
थांबू नको का तंबाखू नको?
नाव बदलू नको.
पप्पानो जास्त जोरात नका खाली टुपू.
ए तू राहू दे, व्हिडिओ चालू ठेव.
हा
जोरात नाही बघतात ते बापा आहे ना.
हाय करायचं पिलू.
हॅलो दादा, माझा असं आहे, भटजीला लग्न कसं लागत सांगतोय.
भटजी
भटजी भटजी हा.
मान बघा घेऊन मान बघ.
प्रत्येकाचा शब्द बोलते ती.
हे
चल चल.
झालं
प्रेक्षक आलं, प्रेक्षक आलं.
खिलाडी आहे.
कांदेकर आले, कांदेकर.
कुठं कुणाला?
काय दोकाड नाही सोडला.
तो हाय कुठं?
वा- गेलं की अजून
घरातच आहे.
दोकाड नाही सोडला.
ओढू नको, ओढू नको, ओढू नको. अगदी अगदी ओढायचं नाही, ओढायचं नाही. वळलं वळल्यावर तो हे होतं.
ए प्रिशा,
ओढू नको.
सावकाश जरा ये.
हा, जाऊ दे. ये.
हा
हे त्या लोटूला तू अगदी ओढू नको, बरोबर फिरेल बघ.
दादा मान वरतीच आहे ती. हा
हम्म, चल.
चाल तू चाल चाल, तुला कोंड्याच्या पोत्या आणतो.
आजकी
<laughs>
पेन बिन हा
संकुला म्हणतो गाडी घेऊन जा पण आण.
ये
पटवायची लगेच ताबडतोब.
ये ये माझा बा.
लक्ष कुठे तुमचं?
बाय
ये ये.
ए बाय.
ए दादू शाळा धर जरा.
कुठलं घालताय?
दादू थोडा धर.
हा
मग चप्पल का काढली? मगाशी काढली तर उंडरल ना.
अरे चल ये.
काय कुठे गेलो होता?
ये ये.
होय, लोटून घे तिकडे. गेलो लोटून तिकडे. कोण फिरवा आता तिकडे. हे, इथं फिरव.
नाही तिकडलं तिकडलं तिकडलं.
द्या बरं.
ये.
थांबा जरा, थांबा.
तू चप्पल घाल पहिली.
चप्पल घालून घुसक झू मागणं.
काय हल.
कर लोटो. कर कर. बाबा बाबा मा- बाबा बिबा काय म्हणा का नाही त्याला?
बंद नाही केलं. चल बाबा.
इकडे इकडे फिरव.
दमतोय का नाही तू? का फोडणीच करतोय सगळ्या तोंडाची?
जा, जा, जा.
कर कर कर.
चल बघा बघा. अरे वा, काय जाऊन जाग्यावर उठतो.
काय जागे एकदम. वा.
हे.
चले, चले.
हे.
शाबास.
मला
शाबास.
लात चला मारतो.
म्हणून तू घाबरू नको, तो लोटू तू चेपीत नाही.
ये ये इकडं. ये इथं.
वाड्यात नाही ना मारे.
सोड लोटू लावून आता सोड.
हल.
नाही सोड लोटूला.
हाय.
हा
हल.
ये ये.
हल.
शाबास. पाय बघा, पाय बघा, पाय सांभाळा तुम्ही.
ए <laughs>
चपटे मुरगटू नको.
पाय पप्पांच्या पायांना पाहिजे तर आपण हे घालू.
काय ते गंबूट सारखं पूर्ण
हा.
हल.
चालतोय चांगला.
लय चांगला.
ये.
हा ये, चल ये, चल.
हल.
क्रिकेटचं घे. नको कशाला मारा उड्या माराय.
लांब घे, लांब घे, बस बस घे.
ही चल चल बाबू, चल बाबू, ये बाबू बाबू.
बाबू नाही, नाव आहे.
बाबू नाव
हो.
त्या बाजूला बाबूच आहे ना.
नाव आहे तो म्हणा.
कसऱ्या कसऱ्या.
हा, बाबू.
दादू तुझं चालतो ना?
हल हल.
आणि जोडी लहान त्याला मग मस्ती करी आवाज एवढी.
काम करील ना वैसा करील आता,
हा
हा हो करीत का
करील काम आता.
हो
काम म्हणून ते पण असं चाललं शिकला पण झाला.
याला आराम मिळेल नाही.
बाई पुढच्या पावसाला बरा पडेल.
हो
पावसाला वय
हा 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 हो.
पुढच्या पावसाला बरा पडेल.
शिकलं ना बस.
उद्या घरीच राहायला पाहिजे सारखा.
नाही रोज उद्या पण काढणार बाहेर.
हम्म पाहिजे.
पप्पा हो म्हणजे नको म्हणू दे.
सर सर संख्या सर संख्या.
हल
तो शिकला की त्याला पाला बिला चालू झाला.
नाही बा पोता.
पोता
हल
पाला काय करतोय?
पाला आता नाही. पाला कधी फुटेल तेव्हा.
हल हल.
वडू नको,
वळू नको, वळू नको.
ढिला सोड एकदम, तू त्याला ढिला सोड.
दिला सर ये.
चल पाठी राहतो आता.
तुझं आता पुढचं बरं
हा असा राहा आता.
पुढे नाही, पुढे नाही.
भीती कशी आहे?
आता मी पुढं पाहिजे.
चल
चल मी पुढं पाहिजे.
ये.
हा.
हा हा बस मग चालला बस चाल म्हण त्याला. चाल चाल चाल.
चाल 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 ये.
थांबू नको, थांबू नको. रोड रोज काढतो जरा.
हा रोज
नाही संध्याकाळचा अर्धा अर्धा तास.
रोड थांबत. हो हो बघ मस्त होईल.
हा.
त्याला मग हे चाल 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 चाल. थांबू नको, थांबू नको.
हल. नाही हे असली धुळा शिकवाय चांगली ही लो हे रोंगी असलेली.
हो मग
मग ही काय नंतर ऐकणार आहे काय माणसाला? हट.
रग आली ना.
ये.
एकदा बसला नाही की चालला.
नाही बस झाला वाटतं आज.
हे.
आता बस झालं नाही तर आपण उद्या धरू परत.
त्याला आज बस झाला वाटतं.
ना आता बस बस.
नाही जाऊ दे जरा, जाऊ जाऊ दे, जाऊ जाऊ दे.
बस झाला वाटतं.
नको, नाही तर तो कंटाळेल.
नाही कंटाळा.
नाही करताय. हा.
तू जरा शांत राहा.
बाबू तू लांब राहा.
शांत राहा.
नाही आता कंटाळला.
हा.
वहिनी आता तिकड नाही काढा.
नाही आम्ही लोटून फिरवते. ये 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 ये
चल.
आम्ही फिरवलो तू.
ये
चल.
ये पुढं लोटू.
मग लोटून घेते मी.
हा, फिरव.
सर लोटो, सर लोटो, सर
पुढं हट.
लोटू ही ही लोटू लोटू ही.
सर लोटो, सर लोटो, Sir sir
आयुष्य सावकाश लागला पण गेलोय.
मागच्या मागे लात उडवतोय तो.
पुढं हट. अरे.
वाईट नरवांचा अजून खाली लागलाय.
ये इकडं. लाताची भाता कशाला मारायला पाहिजे इकडे.
हा
जास्त रागात नका बोलू, नाही तर हिवल तो.
नाही नाही, जरा प्रेमान घ्या, एकदा प्रेमात बोला, म्हणजे आपले सबस्क्रायबर पण बघतायत.
प्रेमाने घ्यावं कोण नाराज झाला तो उद्या येणार नाही, आपली मेहनत वाया जाईल.
चल चल, पहिलाच दिवस आहे त्याचा, पहिलाच दिवस.
ये ये.
सिक्स अँगल आहे का? चल
अरे याला थोडा लाता.
हा, नंतर नाही मारायचा.
असू ये पुढं.
इकडे उठ त्याला इकडे.
असा शाबास ओढो.
अरे गायला पेंडा कुठं फुल्या काय काय त्यांच्या.
सांगता आता.
आता झालं.
हो तो घालू थांबा,
हा हो, चला आता बांधूया,
हो. हा, आता बस झाला. चालू.
पेंडा घालू थांबा जरा.
बांधूया.
चालतोय तो, चालतो चालणार.
शेवट शेवटली चांगला.
एकदम क्वालिटी. हे लोटू, चल लोटू.
पप्पा आता काय एकदाच नांगर.
बरं झालं,
ए
बरं लागल पायाला. एवढं काय मस्ती
पाहायला लागल
चल
करायला
हो. पुढे नको.
ये, चल चल ये बाबू. चल. हा.
जावा.
ये ये ये
तो जर बसला असता ना पप्पांनी, आता नाही म्हणा धरायला. चला बरं
ये
चल, बाबू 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 बाबू
बाबू नव दुसऱ्या
बाबू ये.
चला बाबू, नाव बदलायचं आहे काय?
हम्म. बाबू ठेवला तिथं. ये बाबू ना बाबू.
नाव बदलली. हळूहळू या, चले चले चले,
हा हा.
ये. विचारला आता.
चल थोडासा थोडासा थोडा.
चल, वाईट आलाय आता मध्ये.
रशीद ठेवली, मोबाईल ठेव ठेवू नको.
हो आपण घेतो. <laughs> दादू
बोल बोल आता.
दादू चकित झाला काय? तुम्ही हसता. दादू चकित झाला म्हणजे काय तुम्हाला समजलं नाही?
हो, मागा एवढा धरून बोलला नाही चालला.
काकांचा चालला.
हा हा हो, तुझे व्हिडिओ कसऱ्या बघ कसा चालला, एकदम नांगरला आहे बघ, एवढा नांगरला नाही हो का?
थांब.
कसं नांगरला नाही बघा.
लोटूला आता आराम भेटेल आमच्या.
आमच्या लोटूला आता आराम भेटेल.
ए
प्रेक्षक तिकडे आहेत, प्रेक्षक बसले ते बघा.
तुला बाबूला माराय बघतोय
बांगड्या पायावर आलोय.
दादूला माराय बघतोय.
तुला.
पप्पांनी नांगर काढली ना, जोकाड आहे. तर मित्रांनो, आजची वेळ तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या लोटूला आराम भेटणार आहे याच्यामुळं.
त्याला पहिला सोडा, त्याला डायरेक्ट झालं वाड्यात. लोटूला सोड.
आता हा पावसाळ्यात फुल तयार होईल, त्याला उद्या पण घ्यायची.
काढ. जाऊ दे वाड्यात. चल
ये
चल चल ये येऊ रे
चल जा.
वर जा, वर आम्हाला माराय ना, वर जा, वाड्यात जा, चल वाड्यात, हट
ये चल.
इकडे नको येऊ, वहिनी सांगते.
मम्मी तो
वर ये, चल जा, चल जा,
चल.
पकडलेला तोच ना
जा वाड्यात, जा वाड्यात.
हो हो, भेकरे गांधीवाला मध्ये ना.
बॅकरन गांगरली तोच हा
एकदा कुठलं कोली.
कोली कोली
कोल
गांगरवले म्हणून तो मान सोडत खाली करतच नाही.
कोल्यांनी गांगरवली त्याचा हा आमचा पाडा गेला वाड्यात.
शंको
वाड्यात.
आता लोटू ये. बाबा खुश झालेत,
अरे वाड्यात ना.
बाबा खुश झाले. चल ये, कुठं इकडनं जातोयस?
गेला वाड्यात.
जा
हो आले.
जा, मस्त मस्त चालला.
आता वळण त्यांना त्यांना घेऊन द्या गाव.
त्यांनी मान ते अं, त्याला बॉल्यान गांगरवलं नाही ना, मान काय खाली नाही करत.
चल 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 अवकाश चल. ना- नांगर इथं राहू दे, नांगर जोकाड. चल.
आईच्या पोटात बाहेर पडल्या होत्या.
उद्या पण धरूया, उद्या पण काढूया.
उद्या पण करूया.
लोटूला पण सोबत घ्यायला लागलं किंवा.
अरे तो बेर करेल तो.
हो मग.
बापा त्याला कोणता पण चालू करा.
पोता पोता
हा
पोता डायरेक्ट. चालू कर व्हिडिओ, मी बोलतो जरा.
हा थांब धर. हा
मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि आमचा कसऱ्या एकदम आता तयार होणार आहे नांगराला चालायसाठी.
आम्ही खूप आनंदी आहोत,
खूप पप्पा खुश झालेला आहेत एकदम.
आनंदी आहोत, आजूबाजूचे सगळे आनंदी आहेत.
<laughs>